मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनल्समध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. ठरलं तर मग ह्या मालिकेच्या उद्याच्या प्रोमोमध्ये अर्जुन आणि सायली जेव्हा मंदिराच्या तिथे दर्शनासाठी आलेले असतात तेव्हा हे सर्व जे काही वार्ताहर लोक असतात ते तिथे आलेले असतात आणि हे सर्व आता अर्जुन आणि सायलीसमोर जातात आणि अर्जुनला विचारतात की तुम्ही एका ॲडव्होकेटवर जे काही आरोप केले ते पटले नाही आम्हाला, यावर तुमचं काय मत आहे? तेव्हा अर्जुन बोलतो की मला सांगा, एखादी जर ॲडव्होकेट ही ॲडव्होकेट नाहीच आहे हे जर मी पुराव्यानिशी तुमच्यासमोर सिद्ध करून दाखवतो तर त्यात काय चूक आहे? आणि अर्जुन आता सर्व काही जे पुरावे आहे ते ह्या न्यूजवाल्यांना दाखवत असतो. तेव्हा आता हे न्यूजवाले पुन्हा सायलीला विचारतात की मग तुम्ही ही केस हरणार की जिंकणार? तेव्हा सायली बोलते की आम्ही ही केस जिंकणार, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार अजूनपर्यंत एकही केस हरलेले नाही ते, त्यामुळे आम्ही ही केस जिंकणार म्हणजे जिंकणार. आमच्या दोघांची जर एकमेकांना साथ असेल तर नक्कीच सत्याचा जो विजय आहे तो समोर येणारच ना. असं पण ही आपली सायली जी आहे ती अगदी छान उत्तर ह्या न्यूजवाल्यांना जेव्हा देते तेव्हा ते न्यूजवाले जे असतात ते सायलीकडे बघत राहतात. तर मित्रांनो, नेमका आता खरा न्याय कुणाला मिळणार हे बघण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.